नमस्कार, तर आज आपण चहा प्रेमींसाठी फक्कड असा मसाला चहा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धा कप पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. पाणी छान गरम झालं की मग त्यात आपण चहापत्ती टाकणार आहोत. चॅनलवर जर प्रथम असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन नो रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. अर्धा चमचा चहापत्ती टाकली आहे आणि एक चमचा साखर टाकली आहे. इथे मी एकच कप चहा बनवणार आहे, त्यासाठी एवढं साहित्य पुरेसं आहे. आता चहा चांगला उकळला गेला आहे. आता आपण दूध टाकून घेतलं आहे अर्धा कप. तर आता ह्या स्टेजला आपण अद्रक किसून टाकायचं, म्हणजे चहा आपला एकदम फक्कड आणि अद्रक फ्लेवरचा होतो. तर तुम्ही पण ह्या स्टेजला अद्रक किसून टाका छानपैकी. आणि आता इथे मी स्पेशल चहा मसाला टाकणार आहे, ज्याची रेसिपी मी यूट्यूबवर अपलोड केली गेली आहे, तिथे तुम्ही जाऊन नक्की बघा, खूप छान बनतो. तुम्ही हा चहा मसाला घरी एकदा बनवला की बाहेरचा चहा मसाला कधीच आणणार नाही. तर नक्कीच चॅनलवर जाऊन व्हिजिट करा, तो चहा मसाल्याची रेसिपी बघा. तर आता मसाला टाकून झालेला आहे. आता चहा छानपैकी एक दोन मिनटे मंद आचेवर उकळून द्यायचा, नंतर कपामध्ये ओतून घ्यायचा. तर नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि फक्कड रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.